आमदार राजेंद्र राऊत यांनी Manoj Jarange Patil यांची भेट घेतली आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निरोप घेऊन राऊत अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेत. राजेंद्र राऊत हे बार्शीचे भाजपचे आमदार आहेत आणि या दोन्ही नेत्यांमध्ये अर्ध्या तासांपासून चर्चा सुरू आहे. मात्र चर्चेचा विषय हा गुलदस्त्यात आहे. दोन्ही नेत्यांमध्ये आता ही अर्ध्या तासापासून चर्चा सुरू आहे. Manoj Jarange Patil यांच्याबरोबर चर्चेसाठी सध्या राऊत अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेत. राजेंद्र राऊत हे बार्शीचे भाजपचे आमदार आहेत. आमचे प्रतिनिधी नितेश महाजन सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. नितेश, एक महत्त्वाची घडामोड सध्या अंतरवाली सराटीमध्ये घडतीये. Manoj जरांगे यांच्या भेटीसाठी राऊत पोहोचलेले आहेत. राजेंद्र राऊत भाजपचे बार्शीचे आमदार. काय नेमकी चर्चा दोघांमध्ये सुरू आहे? फडणवीसांचा निरोप घेऊन त्या आल्याचं कळतंय.
नक्कीच बार्शीचे भाजपचे आमदार राजेंद्र राऊत हे आज सकाळी अंतरवाली सराटी झालेले आहेत आणि सध्या सरपंच जे आहेत पांडुरंग तारक यांच्या निवासस्थानी आहे. या ठिकाणी Manoj Jarange Patil आणि राजेंद्र राऊत या दोघांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. गेल्या पाऊण पाऊण तासापासून ही चर्चा सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की वीस तारखेपासून Manoj जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळेच फडणवीसांचा आणि शंभूराजे देसाई या दोघांचा निरोप घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र दोघांच्या मध्ये जी चर्चा सुरू आहे त्याचा तपशील अजून कळू शकलेला नाही. मात्र Manoj Jarange Patil हे अजूनही सजे सोयरे कायदा आणि हैदराबाद आणि कोल्हा सातारा गॅझेट या मागण्यावरती कायम आहे आणि ही चर्चा या गॅझेट विषयावर होत असावी असा एक शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. शंभूराजे देसाई यांचा सुद्धा एक महत्वाचा निरोप ते या ठिकाणी आलेले आहेत.
हम्म
सोबतच फडणवीसांनी दिलेला महत्वाचा मेसेज सुद्धा Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेला आहे. पाऊण तासापासून ही चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा संपल्यानंतर दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे आपल्याला कळणार आहे आणि खुद्द राजेंद्र राऊत याबाबतची माहिती जी आहे ती मीडियाला देणार आहे.
हम्म ठीक
मात्र येणाऱ्या वीस तारखेपासून Manoj Jarange Patil यांचं आमरण उपोषण सुरू होणार आहे.
हम्म
ते कायद्याच्या मागण्यासाठी त्या पार्श्वभूमीवर ही भेट जी आहे ती अत्यंत महत्वाची समजली जाते.
ठीक ठीक नितेश, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. नितेश महाजन आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.